Hello everyone, good morning all. माझं हे टेंगूळ टेंगूळ म्हणतं आपल्याकडे, त्याच्यामुळे मी बरीच विचित्र दिसते. तर ते काल जेवढं स्वेलिंग होतं त्यापेक्षा ते कमी झालं आहे, परंतु ते रात्री खूप पेन करत होतं, जबरदस्त पेन करत होतं आणि इतकं दुखत होतं की मला झोपच लागत नव्हती. तर मी खूप झोप उशिरा झोपली आणि खूप उशिरा उठली. तर आत्ता मी उठल्यानंतर बघितलं तर त्याची स्वेलिंग जरा जरा कमी झाली आहे. आणि मी शॉर्ट टाकला होता तर खूप सगळ्या मैत्रिणींनी मला ट्रीटमेंट सांगितल्या की हे लाव, ते लाव, हळदी काय हळदी रगत रोडा, तुरटीचं पाणी, बरेच बरेच तुम्ही मला कमेंट करून सांगितलं. तर मी रात्रीच तुरटीचं पाणी लावलं होतं आणि आत्ताही मी त्यातले अजून कमेंट वाचून त्यात अजून काही आईसनी वगैरे पण शेकणार आहे. तर आत्ताही बऱ्यापैकी सूज आहे, पण माझ्या फेसवर जी असते रोज उठल्यानंतर ते तर आहेच. माझा आवाज देखील मला बदललेला वाटतो आहे. तर आत्ता उठली मी, खूप उशिरा उठली. चला आता मला घरं वगैरे क्लीन करून घ्यायचे, घरं झाडून घेते, पुसून घेते. प्रशांतजी आणि प्रतीक चालले गेले, त्यांनी मला उठवलंच नाही. त्यांना माहीत होतं हिला लागलं, हिला दुखतं आहे, तर ते मला न उठवताच चालले गेले. मलाच वाईट वाटतं आहे, बिचारे ब्रेकफास्ट न करता गेले. तर मी आता पटापट घर क्लीन करून स्वतःची आंघोळ वगैरे, पूजा, स्वयंपाक सगळं फटाफट करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. ओके, तुम्ही इथे बघू शकता किती छान मस्त स्प्राऊट, हे बघा किती छान मोड आले. मी असेच गाळणीमध्ये ठेवून देत असते, अवनमध्ये ठेवते, तुम्ही कुकरमध्येही ठेवू शकता. हे बघा खालून बघा कसे त्यांना हे बाहेर येत आहे एकदम. आता प्रतीकने हेल्दी इटिंग सुरू केलं आहे, म्हणजे रात्रीच्या जेवणात तो हिरव्या मुगाचे घावण खातो. तर तसं आता तर पावसाळा पावसाळाच आहे, परंतु मुंबई ठाणे म्हटलं म्हणजे एवढी ह्युमिडिटी, एवढी उष्णता, त्याच्यामुळे छान असे मोड आलेले आहे, तुम्ही बघू शकता. आता मी हे फ्रीजमध्ये ठेवणार आहे. दोन दिवसाचं काम झालं माझं. इथे मी अगेन मेथीचे पराठे बनवले. करीनाला विचारलं भाजी पोळी खाशील की पराठे, तर ती बोलली पराठे. आता एक दोन दिवसामध्ये करीनाला जायचं आहे म्हणून मी मग तिच्या आवडीचे ती जे सांगेल ते जेवायला बनवत असते. तर पराठ्यांना असं वरून खालून बटर अप्लाय केलं की खूप छान टेस्टी लागतं. साजूक तुपानेच भाजले मी, तूप लावूनच भाजले आणि वरून थोडंसं बटर देखील लावून घेतलं त्यांना. आणि दह्याबरोबर त्यां खातात दोघं पण मुलं. हे बघा इथे एक कैरी मी कट करून घेतलेली आहे अशा पद्धतीने. ही काही अशी रेसिपी नाही, जस्ट मला इच्छा झाली असं बनवायची म्हणून मी हे करते. ॲक्च्युली माहीत नाही हे कसं होईल काय होईल. ही कैरी आहे ती टाकून घेते. तर या कैरीवर मी थोडीशी हळद घालते, त्यानंतर थोडीशी मिरची पावडर, थोडंसं मीठ आणि एक चमचा साखर.
थोडंसं पाणी, एकदम एक दोन चमचेच टाकलं आणि खूपच पातळ पातळ त्याचे काप होते म्हणून ते शिजलेले आहे. मी आता गॅस बंद करते आणि हे मी काढून घेते. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता, डेफिनेटली तुमच्या तोंडाला बघून पाणी आलं असेल. असं एकदा ना करीनाने केलं होतं आणि मी ते बघितलं होतं. तर हे नुसतं पण आपण जसं लोणचं वगैरे घेतो तसं पण आपण जेवणाबरोबर खाऊ शकतो. इवन गरम गरम पोळीबरोबर सुद्धा हे खूप छान लागतं. गरम पोळी, थंड पोळी कसंही. तर हे देखील मी बनवलेलं आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा, खूप आवडेल तुम्हाला सुद्धा.
आणि इकडे मी बनवली आहे कोल्ड कॉफी. मी थोडं त्याला फेटून त्याचा फोम करून टाकला आणि आता थंड्या वेदरमध्ये मी थंडी कोल्ड कॉफी एन्जॉय करेल.
स्वेलिंग तर याची कमी झाली आहे, सूज बऱ्यापैकी कमी झाली आहे, परंतु दुखतं तर आहे. म्हणजे लिटरली मला असं, मी करीनाला आणि प्रतीकला, करीनाला बोलली मी की मला डोक्याला लागलं आहे पण मला असं आजारी आजारीसारखं का फील होतं आहे म्हटलं. असं मी सकाळीच करीनाला बोलले आणि प्रतीक लंचला आला तेव्हा तो बोलला, मम्मा याच्याने तुझी तब्येत पण बिघडू शकते, म्हणजे तू आजारी पण होऊ शकते, तुला टेम्परेचर वगैरे पण येऊ शकतं. तसं टेम्परेचर वगैरे काय आलं नाही, पण मला आज बिलकुल असं जेव्हा आपण आजारी असताना कसं फील होतं तसं. आणि मला नाही सो जरी एवढं दुखतं आहे किंवा त्रास होतो आहे पण मी नाही झोपले. माझं चाललंच आहे आपलं. आज परत प्रशांतजी भाज्या घेऊन आले तर ते भाज्या निवडणं वगैरे ते सगळं चालूच आहे. आता भांडी घासण्यासाठी आली इथे बेसिनच्या तिथे. हे बघा, सूज दिसत असेल तुम्हाला. आता ही जेवणाची भांडी, सकाळच्या जेवणाची ही भांडी घासून घेते. चला. आणि मी जसं जरा वेळापूर्वी सांगितलं की मला खरोखर आजारीसारखं फील होतं आहे आणि खूप सगळ्या मैत्रिणींनी मला खूप सगळी ट्रीटमेंट सांगितली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर माझे व्हिडिओ वगैरे एडिटिंग करून झालं, पालेभाज्या निवडून झाला, भांडे म्हणजे माझे सगळे कामं केल्यानंतर अशा पद्धतीने मी रेस्ट करत आहे. आता दीदी माझ्यासाठी काय घेऊन ए, तू आज जुडा असा वेगळ्याच पद्धतीने घातलाय ना, असं वाटतंय की किती लांब लांब केस आहे तुझे, केवढा मोठा जुडा आहे तुझा, छान वाटतोय.
हा,
तर करीना इथे माझ्यासाठी काय घेऊन आली?
तुझे मेडिसिन्स.
काय काय त्या मेडिसिनमध्ये माहिती आहे का तुला?
एक ओमेगा थ्रीची आहे, बाकी नाही माहिती.
एक ओमेगा थ्री, कॅल्शियम आणि आयर्न
घ्या, चला, वय झालं आपलं.
आणि कोलॅजिन.
तर आता मला घ्यायचं आहे माझे ह्या सगळ्या मेडिसिन आणि ते. तर गुरुवार असल्यामुळे मला वाटत होतं की स्वामी चरित्राचं पारायण करावं, परंतु एक हेवीनेस आला आहे, असं आपण म्हणतो ना, डोकं जड जड झाल्यासारखं. तर मी बोलली पण करीनाला की मला वाचायचं पण मन होतं आहे, पण माझं हेड असं हेवी हेवी झालं. मग ती बोलली, मम्मा वाचते ना तू बऱ्याचदा, जाऊ दे आता तुला नाही बरं वाटत आहे. तर मग मी अशीच पडून राहिली. आता साडेसहा, म्हणजे झोपली वगैरे नाही, जस्ट असं रेस्ट केला. आता साडेसहा वाजले, तर स्वयंपाक करते आता. आणि नाही, पहिले देवांची संध्याकाळची पूजा वगैरे करून घेते आणि मग स्वयंपाक करते. बऱ्यापैकी सूज आता कमी झाली आहे, कमी होत चालली आहे, थोडीशी राहिली आहे आता, परंतु ते दुखतं आहे, दुखत आहे अजून, पेन तर होते मला. तर ती उद्यापर्यंत I hope की चालली जाईल. त्याच्यामुळे चेहरा बराच विचित्र दिसतोय माझा त्या लागल्यामुळे. तर उद्यापर्यंत होऊन जाईल नॉर्मल, व्हायला तर पाहिजे असं.
आणि हो, तुम्ही इथे बघू शकता प्लेटमध्ये मी हिरव्या मिरच्या, लसूण, जिरं, चवीनुसार मीठ आणि भाजलेले शेंगदाणे घेतले. याचं मी वाटण करून घेणार आहे. आणि मी इथे प्रशांतजींसाठी पातळ मेथीची भाजी बनवते. मेथीचे पराठे मुलांना केले होते तेव्हाच काही भाजी ठेवली होती. पातळ मेथीच्या भाजीला कशी थोडी भाजी असली तरी होऊन जाते. तेलामध्ये मी जिरं टाकलं आणि हो, मेथीच्या भाजीला हिंग खूप गरजेचा असतो, परंतु हिंग माझा नेमका कालच संपला आणि आणावा लागेल तो आता. तर मग मी भाजी अशा पद्धतीने टाकली तेलामध्ये. मी याआधी पण दाखवलेली आहे, पातळ मेथीची भाजी खूप छान लागते आणि बाजरीची भाकरी असली आणि ती चुरून जर तिच्यावर पातळ मेथीची भाजी टाकून खाल्ली तर खूप टेस्टी लागतं. परंतु आमच्याकडे पोळ्याच बनत आहे आणि नागलीच्या भाकरी मी माझ्यासाठी बनवते. तर तेलामध्ये छान अशी परतून घेतल्यानंतर मग ते जे वाटण आहे ते मी टाकलं आणि पाणी टाकलं, कारण भाजी भाजी शिजेपर्यंत पाणी काही कमी होऊन जाईल ना, तर अजून पाणी टाकलं. फायनल लुक मी तुम्हाला दाखवायला विसरली, पण शिजत आल्यानंतर अशी थोडीशी घट्टसर झाली होती. खूप घट्ट पण नाही बरोबर वाटत, मग ते एकदम शेंगदाण्याच्या बट्ट असं <laughs> अंतापूरला म्हणता शेंगदाण्याचं बट्ट, तशी नाही, छान पातळ झाली. आणि हे बघा इथे माझे किचनमध्ये कामं चालूच आहे. किचनच्या ओट्यावर ना एका कोपऱ्यामध्ये ना मी मीशोवरनं ऑर्डर केलेल्या ऑइलच्या बॉटल्स आणि त्यानंतर एक कॉर्नर पीस ज्याच्यावरती की खलबत्ता, मसाल्याचा डब्बा वगैरे वगैरे अशा बऱ्याचशा वस्तू राहतात. तर तो असं बघायला असा पसाराच दिसतो, पण मला स्वयंपाक करताना त्याची काही अडचण होत नाही, त्याच्यामुळे मग ते एक साईडला येतच. पोळ्याचा डब्बा झालं, मसाल्याचा डब्बा झालं, जसं की तुम्ही बघू शकता ह्या किचनमध्ये ट्रॉलीच कमी आहे आणि मग ती ॲडजस्टमेंट मला करावी लागते. आणि थोडा तरी पण मी रेस्ट केला, परंतु जसं की मी तुम्हाला नेहमीच सांगते की मला दिवसा नाही पडत मी, नाही पडायची सवय तेवढी, मी थकतही नाही, जे पण काही कारण असेल, पण मला दिवसा लोळायची सवय नाही. पण आज जरा ते पण करीन आणि अक्षरशः मला आपण म्हणतो ना असं दम दाटे देऊन गुपचूप पडून राहा म्हणे, तुला झोप येत नाही मला माहिती आहे, तर गुपचूप पडून राहा. म्हणून मग तिच्या सांगण्यानुसार मी पडून राहिली, आराम केला. तर आता इथे संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी, सकाळ संध्याकाळ आणि स्वयंपाक म्हणजे एका मुलीने कमेंट पण केला आहे की तुमच्या घरात कसं प्रत्येकाला वेगवेगळं बनतं. हो, मुलांच्या आवडी निवडी, मुलं जे खाता, आपले पण सुरुवातीला असतात बघा नाटकं, मला वाटतं लग्नाच्या आधीपर्यंत मुलींचे. एकदा सासरी गेलो की मी सगळे आपण विसरून जातो आणि सगळं खायला लागतं.
खूप सगळ्या मैत्रिणींनी मला हळद आणि मीठ गरम करून लावायला लावलं, त्याच्यामुळे मी इथे हळद आणि मीठ गरम केलं. आता हे मी लावणार आहे, कारण आंबी हळद रगत रोडा पण खूप मैत्रिणींनी सांगितलं, पण ते नाही आहे माझ्याकडे, तर जे घरात आहे ते मी लावते आता. हे हळद आणि मीठ जे आहे ते गरम करून अशा पद्धतीने अप्लाय केलं. बऱ्याच मैत्रिणींनी बरेच वेगवेगळे प्रयोग सांगितले. आंबी हळद आणि काय रगत रोडा ते नाही आहेत माझ्याकडे. तुरटीचं पाण्याचं पण सांगितलं होतं काही मैत्रिणींनी, तर ते मी केलं. आणि काही मैत्रिणींनी डॉक्टरांकडे जाण्याचाही सल्ला दिला, परंतु मी पेन किलर घेतली, डॉक्टरांकडे काही जात बसले नाही. तर I hope की ह्या मीठ आणि हळद शिजवलेली जे मी लावलं आहे त्याच्याने हेल्प होईल. तरी आजच्या दिवसभरामध्ये बऱ्यापैकी त्याची सूज जी आहे ती कमी झालेली आहे. काल लागल्या लागल्या जेवढी सूज होती तेवढी नाही आहे. तरीसुद्धा तुम्ही सगळ्या मैत्रिणींनी काळजीपोटी एवढे सगळे कमेंट करून मला ट्रीटमेंट सांगितल्या, होम रेमेडीज सांगितल्या, सजेशन दिले, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे खरंच मनापासून खूप खूप धन्यवाद. तर बाकीचं मी आता राय नाईट स्किन केअर काय केलं नाही, हे लावलं आहे. तर आता हे फुल नाईट राहू द्यावं असं मला वाटतं. जरा वेळाने वाटलं खूप ओढल्यासारखं होतं आहे तर मग हळूच हलक्या हाताने त्याला धुवून टाकेल, पण जर काही वाटलं नाही तर मग राहू देईल रात्रभर. मे बी सकाळी असा पिवळा डाग असेल कपाळावर, पण ठीक आहे, कारण ते दुखतंही आहे आणि अजून सुजही आहे, तर चेहराही त्याच्यामुळे विचित्र दिसतोय. तर thank you so much once again. आत्ता रात्रीचे बारा वाजून एकवीस मिनटं झालेले आहे आणि तुम्ही म्हणाल मी चष्मा बिष्मा लावून काय करते, तर काय होतं ना, मी जसं सांगितलं की मला स्वामी चरित्र पारायण करायची इच्छा होती, परंतु कुठेतरी इथे पेन होत होती आणि टाळलं मी. बऱ्याचदा मी गुरुवारी स्वामी चरित्राचं पारायण करते. कधी कधी काय होतं, मन असं खूप बेचैन होऊन जातं, अस्वस्थ वाटतं माणसाला खूप विनाकारण, खूप उदास उदास वाटतं.
आणि आपल्याला कळतही नाही आपल्याला असं का वाटत असतं. मग असंच काही माझ्याबरोबर झालं. मला झोपही येत नव्हती आणि मग मी म्हटलं चला आता काय करायचं. मग मी स्वामी चरित्र घेतलं वाचायला. तुम्ही बघू शकता, म्हणजे वाचून झालं माझं. आणि अकरा माळी मी श्री स्वामी समर्थ जप केला. त्यानंतर आता कालपर्यंत चार पाच दिवस तर मला देवाचं करायचं नव्हतं, तर पाच दिवसमध्ये मी केलं नव्हतं. पण जे मी रुटीन सुरू केलं होतं हनुमान चालीसा अकरा वेळेस वाचायचं, त्याचंसुद्धा मी वाचन केलं. तुम्हाला मी मग दाखवली, हळद गरम करून लावली आहे, तर ते असं दिसतंय विचित्र जरा. तर आता ऑलमोस्ट साडेबारा वाजत आले. तर रोज मला कधी बारा एक दोन दोनसुद्धा वाजतात झोप लागत लागत. मागे एक दोन मैत्रिणींनी काही सल्ले दिले होते की तळपायाला तेल वगैरे लावायचं, मग झोप येते छान. मी आज म्हटलं आज देवाचं वाचून बघू, मग आपल्याला लागते की झोप. तर चला आता फायनली मी चालली आहे झोपायला. तर आजचा व्हिडिओ असाच होता. कसा वाटला व्हिडिओ, आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांच्या मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care. Good night.